नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येतोय, ते म्हणजे नीट यू जी दोन हजार चोवीस. म्हणजे गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिलेली होती आणि ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे फॉर्म भरलेला होता, बी व्ही एस सीच्या संदर्भात चाललंय. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, ज्याला आपण B V S C and A H म्हणतो, Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry, त्याला बी व्ही एस सीच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये प्रवेश अधिसूचना की ज्याला आपण नोटिफिकेशन असं म्हणतो, ॲडमिशन नोटिफिकेशन दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजे गेल्या वर्षीच्या ॲडमिशनची प्रक्रियाचा नोटिफिकेशन बी व्ही एस सीच्या माफसूच्या वेबसाईटवरती आपल्याला आलेला आहे. आणि ह्या वेबसाईटवरती मी सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलो. महत्त्वाचा मुद्दा, एक पशुवैद्यकीय व पशुविज्ञान महाविद्यालय अकोला, ज्याला B V S C college Akola, एक गव्हर्नमेंटचं बी व्ही एस सी कॉलेज दोन हजार चोवीसच्या ॲडमिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्या संदर्भात मी आज तुम्हाला डिटेल सर्व सांगण्यासाठी आलो आहे. पहिली गोष्ट, बी व्ही एस सी ज्यांना करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीसची नीटची परीक्षा दिलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना चारशे किंवा साडेतीनशेपेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. अगदी शेवटच्या टोकावरती बी व्ही एस सीचं गव्हर्नमेंटचं एक कॉलेज अकोल्याचं आलेलं आहे आणि त्याची ॲडमिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्याचे आज बारा मार्च दोन हजार पंचवीसला ॲडमिशनसाठीचे फॉर्म भरण्याची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया वेबसाईटवरती W W W dot M A F S U म्हणजे Mafsu dot S A C dot in या वेबसाईटवरती प्रोसेस सुरू झालेली आहे. याच्यासाठी आपल्याला पात्रता काय आहे किंवा क्वालिफिकेशन, मिनिमम क्वालिफिकेशन काय लागतं, तर ज्या विद्यार्थ्यांनी दहा बारा दहावी आणि बारावी बारावी सायन्समधून पास झालेला विद्यार्थी, ज्याचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी, ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पन्नास टक्के मार्क्स असले पाहिजे, म्हणजे एकशे पन्नास मार्क्स तीनशेपैकी असले पाहिजे. त्याचबरोबर एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी आणि ओ बी सी या कॅटा कॅटेगरीसाठी आपल्याला सत्तेचाळीस पॉईंट पाच एवढे मार्क्स असले पाहिजेत. म्हणजेच दरम्यान साडेसात मार्क कमी, म्हणजे एकशे बेचाळीस पॉईंट पाच म्हणजे एकशे त्रेचाळीस मार्क कमीत कमी असले पाहिजे तीनशेपैकी. असे सर्व विद्यार्थी आणि ज्या विद्यार्थ्यांनी नीट यू जी दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली आहे असे सर्व विद्यार्थी यासाठी इलिजिबल आहेत. सर्वांना ज्यांनी पाठीमागे अर्ज माफसूच्या वेबसाईटवर जाऊन बी व्ही एस सीचा अर्ज भरलेला होता अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चॉईस फिलिंग करायची आहे. आता चॉईस फिलिंगसाठी फक्त एकच कॉलेज आहे, B V S C college Akola. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांना आणखी एकदा वेबसाईट सांगतो, W W W M A F S U, त्याला माफसू म्हणतो आपण, dot A C dot in या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. ती चालू झाले आज बारा <coughs> मार्च दोन हजार पंचवीसपासून तो प्रक्रिया सुरू झालेली आहे. नीट यू जी दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली असली पाहिजे. ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पन्नास टक्के मार्क्स असले पाहिजेत, म्हणजे एकशे पन्नास मार्क, आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी सत्तेचाळीस पॉईंट पाच मार्क्स पर्सेंट असले पाहिजे. ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. एकवीस तीन म्हणजे एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. कंपल्सरी अर्ज करणं गरजेचं आहे. पाठीमागे ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे माफसूच्या वेबसाईटवरती, ज्यांचा नंबर लागलेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चॉईस फिलिंग फक्त करायचं आहे. त्याची वेळ तुम्हाला मी सांगतो. ही सर्व प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने होणार नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. माहितीपत्रक वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि मी सुद्धा आमच्या ग्रुपवरती टाकलेलं आहे, हे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. त्यानुसार त्या सगळ्या गोष्टी बघायच्या. ब-, बऱ्याच वेळा ह्याच्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्सचे सर्व नॉन क्रिमी लेअर असेल, caste certificate, caste validity, nationality, दहावीचं मार्कशीट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा गॅप सर्टिफिकेट, या सर्व गोष्टी आपल्याला पी डी एफ स्वरूपात किंवा J P E G format स्वरूपामध्ये आपल्याला अपलोड करायचे आहेत, हे लक्षात घ्या. पहिला मुद्दा, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्यांनी विद्यार्थ्यांनी माफसूच्या वेबसाईटवरती जाऊन दोन हजार चोवीसमध्ये केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना फक्त चॉईस फिलिंग करायची आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यासाठी जो काही रजिस्ट्रेशन फीज आहे ती ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एक हजार रुपये एवढी आहे आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी O B C S C S टीसाठी आपल्याला सातशे रुपये फीज डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा online banking U P I पेमेंटमधून करायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर दिसले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नीट यू जी दोन हजार चोवीसची जी इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो कंप्लीट केलेला असेल त्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये फॉर्म भरता येते. इलिजिबिलिटी जो क्रायटेरिया आहे तो नीट यू जीचा एक एवढे जरी मार्क असतील, नॉन झिरो मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. परंतु फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बेरीज मात्र पन्नास टक्के आणि इतर कॅटेगरीना O B C S C S टीसाठी सत्तेचाळीस पॉईंट पाच टक्के असले पाहिजे. दोन हजार चोवीससाठी ॲडमिशन ची प्रक्रिया होणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ऑनलाईन पद्धतीनं सर्व प्रकारचा अर्ज होणार आहे, परंतु ऑफलाईन पद्धतीने एखादं काही सर्टिफिकेट राहिलं असेल तर मी घेऊन येतो अशा प्रकारची सिस्टम चालणार नाही असं पण त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा या संदर्भात काही अडचण आली तर government B V S C college Akola म्हणजेच झिरो सात सातशे चोवीस बावीस अठ्ठावन्न शहाऐंशी पाच या वेबसा या फोन नंबरवरती संपर्क करा किंवा चौऱ्याण्णव बावीस त्र्याण्णव एक्क्याऐंशी अडोतीस या संपर्क क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आज बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर डिस्प्ले होणारी जी लिस्ट आहे, कॉमन लिस्ट, ज्यांनी ज्यांचे चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे त्याची एक लिस्ट पब्लिश होणार आहे. ती आपल्याला कधी होणार आहे बघा, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला होणार आहे. त्यानंतर त्याच्यासाठी वेळ त्यांना सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अपलोडिंग करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट चुकीचे झालेले असतील त्याचं व्हेरिफिकेशन ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि ते झाल्यानंतर पंचवीस तारखेला एक लिस्ट येईल की त्यांचं डिफिशियंट डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला लिस्ट केले जाईल. ते डिफिशियंट डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करण्यासाठी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वेळ दिलेला आहे. परत प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट एकतीस मार्चला लागेल. एक तारखेला last receipt of grievance application, ॲप्लिकेशनच्या वरती कुणाला ग्रीव्हियन्स असेल म्हणजे तुमचा काही चॅलेंज वगैरे असेल तर तुम्हाला कोर्टमध्ये चॅलेंज असेल किंवा कोणत्याही अथॉरिटीच्या विरोधात चॅलेंज असेल तर त्याच्यासाठी मात्र एक एप्रिल दोन हजार पंचवीसची तारीख दिले. फायनल मेरिट लिस्ट आपल्याला येणार आहे, ती फायनल मेरिट लिस्ट मात्र चार एप्रिल दोन हजार पंचवीसला लागेल. Last date of submission of C V C हे जे आहे ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. फर्स्ट राऊंड रिजन कोटा आठ मार्चला होणार आहे, स्टेट कोटा नऊ मार्चला होणार आहे. सेकंड राऊंड रिजन कोटा बारा मार्चला सॉरी बारा एप्रिलला आणि से सेकंड राऊंडचा स्टेट कोटा हा तेरा एप्रिलला होणार आहे. आणि थर्ड राऊंड जो आहे तो मात्र कमेन्समेंट ऑफ क्लासेस क्लासेस सुरू होणार आहे, म्हणजे तुमचे वर्ग सुरू होणार आहेत ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे. आणि थर्ड राऊंड जो आहे तो सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे. स्टेट आणि रिजनचा एकाच दिवशी होणार आहे, लक्षात घ्या. आणखी डेट महत्त्वाचे सांगेल मी तुम्हाला. आजपासून बारा मार्चपासून एकवीस मार्चपर्यंत रजिस्ट्रेशन माफसूच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. जे विद्यार्थी एलिजिबल आहेत नीटसाठी एक मार्क असला तरी चालू शकतो. ज्यांचं अगोदर रजिस्ट्रेशन झाले त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. ओपन ई डब्ल्यू एससाठी एक हजार रुपये फीज आहे. एस बी सी इतर सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला सातशे रुपये फीज भरायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, सर्व डॉक्युमेंट अपलोडिंग करायचं आहे. माफसूच्या वेबसाईटवरती आज सध्या चालू झाले, रात्रंदिवस ही वेबसाईट चालू असते. पहिला राऊंड चा जो रिज स्टेट आणि रिजन असे दोन राऊंड असतात, त्याच्यामध्ये डिव्हिजन थर्टी पर्सेंट कोटा आणि सेवन्टी पर्सेंट कोटा असतो. तो आपल्याला आठ आणि नऊ मार्चला, सेकंड राऊंड मात्र बारा आणि तेरा मार्चला आणि थर्ड राऊंड स्टेट आणि रिजनचा एकत्रित सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे. आता पाठीमागे मी मार्च मार्च म्हणलोय ते एप्रिल समजा आठ आठ आणि नऊ एप्रिलला आणि त्यानंतर बारा आणि तेरा एप्रिलला आणि सोळा एप्रिलला आपला थर्ड राऊंड होणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माफसूवरती जाऊन अर्ज करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नीट यू जी दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली आहे आणि नवीन कॉलेज आल्यामुळे नवीन प्रोसेस सुरू झालेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कदाचित यामध्ये काही क्वेरी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या क्वेरी पाठवू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना काही फॉर्म भरून पाहिजे असेल तर आमची ऑनलाईन प्रोसेससुद्धा करून मिळेल. आपले सगळी टीम तुम्हाला सपोर्टसाठी राहील. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला फोन करू शकता. आम्ही तुम्हाला पेड काउन्सिलिंगमध्ये घेऊन तुम्हाला टोटल प्रोसेस करून देण्यासाठी मदत करेन. एवढंच या निमित्तानं सांगून ज्या विद्यार्थ्यांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे किंबहुना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे असे सुद्धा विद्यार्थी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं महत्त्वाचा टॉपिक सांगण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून देतो आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.